आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. विधानसभा अध्यक्षांकडून निकालात खोटारडेपणा. उद्धव ठाकरेंचा आरोप, शिवसेनेच्या घटनादुरुस्तीची आयोगाकडील पोच केली सादर. मुंबई, Maharashtra News. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी आमदार अपात्रता प्रकरणी दिलेल्या निकालाविरुद्ध थेट जनतेच्या न्यायालयात दाद मागत मंगळवारी शिवसेनेच्या ठाकरे गटाने विविध पुरावे देत या निकालाचे वस्त्रहरण केले. शिवसेनेच्या पक्ष घटनेच्या दुरुस्तीबद्दल निवडणूक आयोगाशी झालेला पत्रव्यवहार दाखवत निवडणूक आयोग आणि विधानसभा अध्यक्ष यांनी खोटारडेपणा केला, असा गंभीर आरोप ठाकरे गटाने केला. शिवसेना कोणाची हे जनतेच्या न्यायालयात ठरेल. हिंमत असेल तर पोलीस संरक्षणाशिवाय जनतेत माझ्यासमोर येऊन उभे राहा, असे आव्हान शिवसेना ठाकरे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दिले. पात्र अपात्रतेच्या खटल्यात सर्वांनाच पात्र ठरवत शिंदे गटाला मूळ शिवसेना ठरवणारा निकाल विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी गेल्या आठवड्यात दिला. या निकालानंतर नार्वेकर यांनी पत्रकार परिषद घेत निकालाची बाजू मांडली. पाठोपाठ माध्यमांना विस्तृत मुलाखती देत निकालाचे समर्थन केले व ठाकरे गटाने केलेले आरोप फेटाळले. लवादाचा निर्णय न्यायिक स्वरूपाचा असूनही न्यायाधीशाच्या भूमिकेतील नार्वेकरांनी निकालाची बाजू मांडत पत्रकार परिषदा घेतल्या. उद्धव ठाकरे म्हणाले, महाराष्ट्रात लोकशाहीची हत्या करण्याचे काम सुरू. शिवसेना संपवायच्या कटाची सुरुवात नड्डा अध्यक्ष झाल्यापासून. तत्कालीन राज्यपालांनी बोलावलेले अधिवेशनच असंवैधानिक. आमचे अधिकार थांबले तर एबी फॉर्म आणि मंत्रिपदे कुणी दिली? आपल्याला आपली बातमी कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करा.